राज उद्धव ठाकरेंसह मविआच्या उद्याच्या मोर्चाला मुंबई पोलिसांकडून अद्याप परवानगी नाहीच, परवानगीविनाच मोर्चा काढला तर कारवाई होणार, भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळेंचा थेट इशारा. मतचोरी, मतदार यादीतील घोळ, दुबार मतदार आणि निवडणुकांमधील गैरव्यवहाराच्या विरोधात विरोधक एकवटले आहेत. महाविकास आघाडी आणि मनसे यांनी एकत्रित येत उद्या दिनांक एक नोव्हेंबर निवडणूक आयोगाच्या विरोधात सत्याचा मोर्चा काढण्याचं जाहीर केलंय. या मोर्चाला मनसे प्रमुख rajthackeray, शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख शरद पवार, काँग्रेस नेते, डाव्या पक्षांचे नेते उपस्थित राहणार आहेत. मोर्चा दुपारी एक वाजता फॅशन स्ट्रीटवरून सुरू होईल. मेट्रो सिनेमा मार्गे मुंबई महापालिकेच्या प्रवेशद्वारावर थांबेल. मुंबईकरांना त्रास होऊ नये यासाठी दुपारी एक ते चार या वेळेत मोर्चा निघणार आहे. मात्र महाविकास आघाडी आणि मनसेच्या उद्याच्या मोर्चाला पोलीस परवानगी नसल्याची माहिती समोर येते आहे. महाविकास आघाडी आणि त्यांना समर्थन देणाऱ्या इतर पक्षांचा उद्या मुंबईत महामोर्चा निघणार आहे. या मोर्चाला सत्याचा मोर्चा असं नाव देण्यात आलेलं आहे. या मोर्चासाठी महाविकास आघाडीने मुंबई पोलिसांकडे परवानगी पत्र पाठवले आहे. मात्र मुंबई महापालिकेचा मार्ग आणि आझाद मैदानाचा परिसर येथून कुठलाही मोर्चा काढता येणार नाही. आझाद मैदानाच्या आत मोर्चा काढण्याची परवानगी आहे. त्यामुळे नियमानुसार आझाद मैदानाच्या बाहेर मोर्चा निघणार असेल तर त्याला परवानगी देता येणार नाही, अशी भूमिका पोलिसांनी घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. त्यामुळे अद्याप या मोर्चाला पोलिसांकडून परवानगी मिळालेली नाही. आता पोलिसांकडून मोर्चाला परवानगी मिळत नसल्याने महाविकास आघाडी आणि मनसेचा मोर्चा विना परवानगी होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
परवानगी मोर्चा काढा, विना परवानगी मोर्चा काढा अशी भूमिका विरोधकांची.
सर, एक एक
बिना परवानगी मोर्चा काढला तर शासनाच्या नियमाप्रमाणे जो त्या ठिकाणी कारवाई ती होईल, पण त्या ठिकाणी मोर्चेकराला आम्ही थोडी थांबवलाय.
सर, एक ही प्रश्न था, पिछले दो स्कीम भी आए थे, उसमें भी निकष थे, वो फेल हुए थे, उसमें भी निकष थे कि अमीर किसानों को नहीं मिलना चाहिए पिछले दोनों।
मैं वही कह रहा हूँ कि आपको बार बार वही कह रहा हूँ कि दो कर्ज माफी में जो फेल हुआ है और बाद में कर्जा बढ़ा है, इसी के लिए ये नौ सदस्यीय समिति बनाई गई और इसका रिपोर्ट वो दो कर्ज माफी के आधार पे भी उसको पढ़ाई करने बोला है कि दो कर्ज माफी करने के बाद भी किसान कर्जे में क्यों जा रहा है, क्यों जा रहा है किसान कर्जे में? किसान कर्जे में दोबारा नहीं जाना चाहिए. कर्ज माफी ये पर्याय से ज्यादा पर्याय है, किसान कर्जे में ना आए, उसके लिए क्या उपाय योजना होगी, इसलिए समिति बनाई गई. मैं आपका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ, आपने पूछा है.
बावनकुळे साहेब, आता जे बँका.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.